हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सत्तावीस एप्रिल, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र हा महिना अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. तर या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि खास करून दर्श अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते व त्यांच्या आत्मशांतीसाठी प्रार्थना केली जाते. त्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी यांची सुद्धा भक्तिभावाने पूजाही केली जाते. धार्मिक दृष्टीने अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज चैत्र अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं उतरवून टाका ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल. नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू मुलांवरनं उतरवून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज चैत्र अमावस्या आहे, तर या अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा एक उतारा आहे. तर उतारे जे असतात तर ते नेहमी संध्याकाळी केले जातात, कारण दिवसा जो दिवस असतो तर तो चढत असतो आणि उतारे जे असतात तर ते दिवसा केले जात नाहीत. आणि त्यामुळे तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. माझा मुलगा किंवा मुलगी ही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि म्हणून या दिवशी जर आपल्या मुलांच्या प्रयत्नांसोबतच काही उपाय जर आपण केले तर नक्कीच त्यांची भरभरून प्रगती होत असते.
तर बघा, ज्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नसतील किंवा सतत चिडचिडेपणा करत असतील तर मुलांना नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते. आता ही नजरबाधा फक्त बाहेरच्याच व्यक्तींची होते असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना पटकन लागत असते आणि त्यामुळे सुद्धा मुलं हट्टीपणा करत असतात. तसेच आपल्या घरामध्ये जी मोठी मुलं असतात, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, काही दिवसांपूर्वी मुलं अत्यंत हुशार होती पण अचानकपणे त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. मोठी मुलं सुद्धा हट्टीपणा करतात, सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत. अशा वेळेला जर तुम्ही अमावस्येला मुलांसाठी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे मुलंही वागू लागतील. त्यांना जे काही दोष लागलेले आहे, त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, त्यांना जे काही बाधा झालेली आहे तर ती नक्कीच या उपायाने दूर होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये नोकरी करणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहे, सोबतच तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, पाच लवंग घ्यायच्या आहेत, पाच लाल मिरच्या ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर खडेमीठ सुद्धा घ्यायचं आहे. तर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि या वस्तू ज्या असतात तर त्या त्यामध्ये नकारात्मकता ज्या आहेत तर ते शोषून घेण्याचं काम या वस्तू करत असतात आणि म्हणून यामधल्या अनेक वस्तू ज्या आहेत तर त्या तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरल्या जातात. आता या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्या. दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. त्यानंतर ही प्लेट हातामध्ये घेऊन मुलांवरनं सात वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणत तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुमच्या घरी चूल असेल तर चुलीमध्ये तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहे. पण जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा वेळेला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर कापराच्या वरती तुम्हाला या वस्तू सर्व टाकून जाळून टाकायच्या आहेत. जेव्हा तुम्ही मुलांवरना हा उतारा करून या वस्तू जाळून टाकता तेव्हा मुलांमध्ये जी काही नकारात्मकता असते, मुलांना जी काही बाधा झालेली असते तर ती सुद्धा यामध्ये जळून जाते आणि त्यामुळे मुलांचा हट्टीपणा हा कमी होतो आणि प्रगती व्हायला सुरुवात होते. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर तुम्हाला तसा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि एका मुलावरनं जर तुम्ही उतारा केला तर ती वस्तू पुन्हा चुकूनही दुसऱ्या मुलासाठी अजिबात वापरू नका, कारण हा उतारा आहे आणि त्यामुळे या वस्तू पुन्हा वापरल्या जात नाहीत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा आहे, तर त्यांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरनं या वस्तू उतरवून घेऊ शकता किंवा घराच्या चार दिशेला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशेला तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. मुलाचं नाव घ्यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आज नक्की करा. जर आईला मासिक धर्म असेल तर घरातील वडील किंवा आजी आजोबा किंवा इतर कोणीही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. अत्यंत प्रभावी आणि खास असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल आणि मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. वाईट दुःखापासनं, अडचणींपासनं त्यांना मुक्ती मिळेल आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.